Pimpalgaonbaswant शहरामध्ये भाजप, शिवसेना, RPI महायुतीचे उमेदवार डॉक्टर मनोज बर्डे यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी घोषित झाल्यानंतर त्यांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेण्यावर मोठ्या प्रमाणात भर दिलाय. दरम्यान प्रभाग क्रमांक 12 आणि प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रचार फेरी माध्यमातून बर्डे यांनी नागरिकांच्या समस्या जाणून घेत भेट घेतली आहे. नगराध्यक्ष पदासाठी कमळ या निशाणीवर मला एक संधी द्या असं आवाहन त्यांनी केलं. दरम्यान अनेक ठिकाणी नागरिकांच्या भेटी घेताना डॉक्टर आम्ही काय तुम्हाला ओळखत नाही का? आम्ही तुमचे पेशंट आहोत. अनेकदा आरोग्याच्या विविध समस्या करता आपल्याकडे येऊन गेलोय. आपली ओळख आम्हाला काही नवीन नाही, त्यामुळे घाबरू नका, नक्कीच यश तुम्हाला मिळेल असा प्रतिसाद सध्या प्रभाग क्रमांक 12 आणि 9च्या नागरिकांकडून महायुती नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बर्डे यांना मिळतोय. नगराध्यक्ष पदाची प्रचाराची धुरा भाजपचे ज्येष्ठ नेते बापूसाहेब पाटील यांनी हातात घेतली असून उमेदवार विजयी केल्याशिवाय गप्प बसणार नाही असा निश्चय त्यांनी केलाय. दरम्यान प्रभाग क्रमांक 9 मध्ये प्रतिभा अल्पेश पारख, उत्तम खैरनार, डॉक्टर मनोज बर्डे या तीनही उमेदवारांना निवडून द्यावं असं आवाहन महायुतीच्या वतीनं नागरिकांना करण्यात आलंय. Baswant NH-3 Digital, Pimpalgaon.